Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्रदेश भाजपमध्ये नुकतेच संघटनात्मक फेरबदल करण्यात आले आहेत. त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवली आहे. प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर प्रथमच पुण्यनगरीमध्ये रवींद्र चव्हाण यांचे आगमन झाले. त्यांनी पुणे शहर भाजपतर्फे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शहर कार्यालयामध्ये त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने त्यांचे स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे शहर भाजप अध्यक्ष धीरज घाटे, माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना त्यांनी आगामी काळामध्ये भाजपाच्या कार्यकर्त्यांना निश्चितपणे न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले व आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करण्याचे आदेश यावेळी सर्व पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांना चव्हाण यांनी दिले. आगामी काळात देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, पक्षाचे अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री अमितभाई शहा यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही शतप्रतिशत भाजपा आमचा संकल्प असणार आहे, असे आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. मोदी सरकार, राज्यातील महायुती सरकारने केलेल्या सर्व योजना व कामे प्रत्येक घरोघरी पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहनही आमदार रवींद्र चव्हाण यांनी यावेळी केले. यावेळी शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी श्रीरामाची मूर्ती देऊन सत्कार केला. आगामी निवडणुकीत पुणे महानगरपालिकेमध्ये सर्वाधिक नगरसेवक जिंकून भाजपची सत्ता येणार असल्याचा विश्वास घाटे यांनी व्यक्त केला. या भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांनीही प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांचा सत्कार केला. यावेळी माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या कार्याचे चव्हाण यांनी यावेळी कौतुक केले व ॲडव्होकेट जगताप यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.